नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आज हा व्लॉग खास आहे पाण्यासाठी, पिण्याच्या पाण्यासाठी. आम्हाला तिघांना गेली अनेक वर्ष ही सवय आहे आणि मला अशी खूप इच्छा आहे की ही सवय अनेकांना असावी, म्हणून हा एक छोटासा प्रयत्न. पाणी आपण जेव्हा पितो तेव्हा बऱ्याच वेळा आपण ते पिण्याचं पाणी वाया घालवतो, आपल्या लक्षातही येत नाही. आम्हाला तिघांना काय सवय हे मी तुम्हाला सांगते. लोकांकडे गेल्यावर किंवा हॉटेलमध्ये सुद्धा गेल्यावर जेवढं पाणी हवंय तेवढंच पाणी घ्यायचं आणि त्यांना बस पुरे असं सांगायचं, किंवा ग्लास भरून पाणी असेल तर ते हळूहळू करून का होईना पूर्ण संपवायचं, पाणी टाकून निघून जायचं नाही. ही आम्हाला सवय असल्यामुळे रिसेंटली काय झालं, माझ्या घरी एक जण आले होते आणि घरी आलेत म्हटल्यावर आपण ग्लास भरून पाणी देतो ना, तर मीही त्यांना तसंच दिलं आणि त्यांनी एवढंसंच पाणी प्यायलं आणि एवढं पाणी वाया गेलं. वाया म्हणजे अर्थात ते उष्ट असल्यामुळे मला टाकून द्यावं लागलं. आमच्या घरी वर्षानुवर्ष आम्ही पाणी उकळून पितो, त्यामुळे मोठी पातेली उकळतो आम्ही, त्याच्यासाठी एक मोठा उद्योग असतो. आणि ते पाणी वाया गेल्यावर माझा जीव खूप जळला आणि मला असं वाटलं की या विषयावर आपण व्लॉग करूया. तर मला असं वाटतं ह्याच्यावर सोल्युशन असं असू शकतं, जेव्हा आपल्या घरी माणसं येतात, आत्ता मी हा अनुभव घेतल्यावर आता मी हे करणार आहे इथून पुढे, की जो ग्लास असतो त्याच्यात आपण अर्धाच ग्लास पाणी भरायचं आहे. आणि मान्य आहे मला, बऱ्याच वेळा आपण काय विचार करतो की ते काय म्हणतील, त्यांना असं वाटेल की हे काय एवढंसंच पाणी दिलंय, पण खरंच याची खरंच पर्वा करायची गरज आहे का? नाही. तर पाणी द्यायचं आणि त्यांना असं म्हणायचं की अजून हवं असेल तर नक्की सांगा, किंवा तिथेच भरलेली बाटली तांब्या घेऊन उभं राहायचं, अजून हवं असेल तर अजून द्यायचं, पण पाणी वाया जाऊ द्यायचं नाही. आणि हेच आपण स्वतः सुद्धा इतरांकडे गेल्यावर, हॉटेलमध्ये गेल्यावर हे पाळलं पाहिजे. आता बऱ्याच वेळा मी असं बघितलंय कामाच्या ठिकाणी एस्पेशली जेव्हा बिस्लेरी दिली जाते, ती एक छोटीशी 200 ml ची बिस्लेरी किंवा अर्धा लिटरची बिस्लेरी दिली जाते, तेव्हा बऱ्याच वेळा लोक पाणी पितात, तोंड लावून पाणी पितात आणि ती बाटली तिथेच ठेवून जातात. तर असं आपण करू नये. मी तर ती बाटली स्वतः जवळ घेऊन दिवसभर, दिवसभर नाही, अर्धा लिटर असेल तर अगदी काय 1-2 तास स्वतः जवळ घेऊन फिरते आणि ते पाणी जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत ती बाटली माझ्याकडे असते, कारण मी जर ती उष्टी केली आहे तर ती बाटली मीच संपवायला हवी आहे. आणि हीच सवय माझ्या मुलीलाही आहे, नवऱ्यालाही आहे आणि त्या निमित्ताने प्यायचं पाणी आपण वाचवू शकतो. आणि का वाया घालवायचं पाणी, असं नाही का वाटत तुम्हाला? आणि मी काही काही हॉटेल्समध्ये सुद्धा बघितलंय जिथे मला खूप कौतुक वाटलं, ज्यांनी त्यांच्या वेटर्सना ही सवय लावली आहे की अर्धा ग्लास पाणी भरायचं. किती छान, म्हणजे तुम्हाला हवं तर आम्ही अजून देतो, पण आत्ता अर्धा ग्लास भरलाय तेवढं प्या, मग अजून देतो. त्यामुळे ही सवय मला खूप आवडली आणि मला आवडेल जर तुम्ही सगळ्यांनी ही सवय आत्मसात करण्याचा प्रयत्न केला, इतरांना सुद्धा सांगण्याचा प्रयत्न केला, इन्स्पायर केलं आणि ह्या सवयीनी आपलं पाणी वाचणार आहे. त्यामुळे ग्लास एवढा भरूया आणि तो संपवूया, कारण हा साधारण एक घोट होता. जेव्हा भरपूर तहान लागलेली असेल तेव्हा अर्थात तो पूर्ण भरूया आणि पूर्ण पिऊया. काय वाटतंय, कशी वाटते ही तुम्हाला आयडिया? ही तुम्हाला आवडली का आणि तुम्ही ती आत्मसात करण्याचा प्रयत्न केलात का? मला नक्की नक्की कळवा. Bye bye.